सातपूर येथील ESIS दवाखान्याची हालत अतिशय दयनीय झाली असून वैद्यकीय अधीक्षक या दवाखान्यांकडे लक्ष देत नसल्याने या ठिकाणी असलेल्या समस्यांमध्ये अधिकच भर पडल्याची तक्रार कामगार विकास मंचने केली आहे. ESIS दवाखाना हा कामगारांच्या पगारातून कपात होणाऱ्या पैशातून चालतो. मात्र या दवाखान्यात चांगले उपचार तर दूरच, पण कामगारांना चांगली वागणूकही दिली जात नाही. अतिदक्ष रुग्णांना जाणून बुजून त्रास दिला जातो, तसेच त्यांच्या उपचारास टाळाटाळ केली जाते. डॉक्टरच जागेवर नसल्याने कामगारांना त्रास सहन करावा लागतो. कर्मचाऱ्यांमध्ये सतत मारामाऱ्या, वेळेवर कर्मचारी हजर नसणे, दवाखान्याबाहेरील अस्वच्छता, अपमानजनक वागणूक या समस्यांमुळे कामगारांना सतत मनस्ताप सहन करावा लागतोय. या परिस्थितीत सुधारणा न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा कामगार विकास मंचचे अध्यक्ष कैलास मोरे यांनी दिलाय.
वर्षापासून कामगार विकास मंचच्या माध्यमातून आम्ही ESIवर अनेक प्रकारे आंदोलन केली, अनेक निवेदने दिलीत. मध्यंतरी काही काळ आम्हाला असं वाटलं की काहीतरी सुधारणा होते, परंतु ती सुधारणा काही काळ फक्त आम्हाला खुश करण्यासाठी त्यांनी दाखवली आणि नंतर त्याच परिस्थितीत आज ESI येऊन उभे राहिलेलं आहे. जिकडे पाहो तिकडे अतिशय अस्वच्छता, दुर्गंधी, त्यातल्या त्यात सर्व कर्मचारी कधी टायमावर हजर राहत नाही, कधी रुग्णांशी व्यवस्थित बोलत नाही. आणि आता तर मागे त्याची हद्द झाली की कर्मचाऱ्यांमध्ये ड्युटीवर असताना हातापाई झाली, मारामारी झाली आणि तिथे सुद्धा त्यांच्यावर काही कारवाई न करता ते सगळं ESI प्रशासनाने झाकून ठेवलंय. एवढे कामगार वाढून इथे काही स्टाफ नाही, इथे नर्स नाही, तिथे डॉक्टर्स नाहीत, मग हे प्रशासन काय पाहत आहे? जर समजा वैद्यकीय अधीक्षक जर स्वतःच्या हातात एवढी ताकद समजतात, मग त्यांनी ह्या गोष्टीत लक्ष घालावं. त्यांनी वरून कर्मचारी संख्या वाढून घ्यावी आणि रुग्णांना जास्तीत जास्त ट्रीटमेंट कशी मिळेल याची त्यांनी गांभीर्याने दखल घ्यावी. तर आम्ही फक्त आज एवढ्यासाठीच निवेदन द्यायला आलो की याची तुम्ही गंभीर दखल घ्या. जर होणार नसेल तुमच्याकडनं तर आम्ही प्रचंड मोठं आंदोलन छेडू आणि याची पूर्ण जबाबदारी ही अधीक्षकांची असेल.
वैद्यकीय प्रशासनाच्या या अंधाधुंदी कारभारामुळे कामगारांमध्ये असंतोषाचं वातावरण निर्माण झाले. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, Satpur.